निम्न वर्धा प्रकल्पाचे आज रात्री 10 वाजता उघडले 5 गेट. 30 सेंटीमीटरने 125.32 घनमिसे पाणी विसर्ग वर्धा नदीपात्रात झाला सुरू. आर्वी तालुक्यात व परिसरात सतत सुरू असलेल्या पावसामुळे निम्न वर्धा धरणाच्या पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. पाण्याची पातळी 281.92 मीटर आहे. 54.23% पाणीसाठा झाला आहे. या धरणात पाण्याचा एवा वाढत असल्यामुळे आर्वी तालुक्यातील निम्न वर्धा प्रकल्पाचे 5 दारे आज रात्री 10 वाजता 30 सेंटीमीटरने उघडण्यात आले आहे. या 5 दारातून वर्धा नदी पात्रात 125.32 घन मीटर सेकंद पाण्याचा विसर्ग वर्धा नदीपात्रात सुरू करण्यात आला. या संदर्भात धनोडी निम्न वर्धा प्रकल्प क्रमांक 2चे उपकार्यकारी अभियंता पवन पांढरे यांनी वर्धा नदीकाठच्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. पाण्याच्या पातळीत वाढ झाली तर त्याप्रमाणे प्रकल्पाची दारे अधिक खुली करण्यात येत असल्याचेही त्यांनी आज रात्री 10 वाजता स्पष्ट केले.